नमस्कार, मी जयश्री देसाई. ULTIMATE आरोग्य या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत. आजचा विषय आपल्या सगळ्यांच्या खूप जिव्हाळ्याचा आहे. थोडक्यात त्याचं सुतोवाच करायचं तर जगी सर्व सुखी असा कोण आहे असं संत रामदासांनी म्हटलंय आणि ते खरंही आहे. राजा असो वा रंक, प्रत्येकाला काही ना काही दुःख आहेच. आता त्या दुःखात बुडून जायचं की दुःखमुक्त होऊन आनंदाने जगायचं हा निर्णय आपला असतो. आणि तो निर्णय आपण जरी घेतला तरी ती वाट जर कष्टसाध्य वाटत असेल तर ती सोपी करायचं काम jinshinjyutsu हे शास्त्र जे आहे, जपानी शास्त्र, हे करतं. आजचा जो आपण उपाय बघणार आहोत त्याच्यामुळे तुम्हाला झटपट रिलॅक्स होणंच नाही तर दुःखाच्या कचाट्यातून स्वतःची सुटका करून घेणं हेही शक्य असतं. आणि त्यामुळेच कृपया हा एपिसोड शेवटपर्यंत पहा. आपण सध्या वेगवेगळी बोटं आणि त्यांच्याशी निगडीत भावना आणि त्या भावनांचं नियंत्रण त्या बोटांच्या आधारे कसं करायचं हे बघतो आहोत. आजचं जे बोट आहे ते म्हणजे अनामिका किंवा आपली रिंग फिंगर. मला आपल्या रिच्युअल्सचं किंवा आपल्या रूढी पद्धतींचं खूप कव नवल वाटतं. म्हणजे ज्या त्यांनी डिझाईन ज्यांनी केल्या असतील त्यांनी त्या कशा केल्या असतील, त्यांच्याकडे ज्ञानाचं किती भंडार असेल, याचं मला नेहमी नवल वाटत असतं. हे माझ्या मनात आला हा विचार, याचं कारण अनामिकेबद्दल मी आत्ता बोलतीये. याला रिंग फिंगर आपण असं म्हणतो. अंगठी याच बोटात घातली जाते. नवदाम्पत्य जेव्हा साखरपुड्यासाठी उभं असतं तेव्हा याच बोटात अंगठी घातली जाते. का? त्याचं कारण असं की त्यांचं सुखी वैवाहिक जीवन असावं, कोणतंही दुःख त्यांच्या वाऱ्याला उभं राहू नये अशी ती इच्छा असते. आणि ते काम ह्या बोटातली ही अंगठी करत असते, कारण ही अंगठी आपलं बोट हे कायम घट्ट पकडून ठेवते आणि त्याच्यामुळे आपण ह्याला रिंग फिंगर म्हणतो किंवा याच बोटात अंगठी घालतो. हे जपानी शास्त्र खूप जुनं आहे, पण ही जी पद्धत आहे ही जगभर आहे. म्हणजे वेगळ्या ना वेगळ्या कुठच्या ना कुठच्या प्रकारे या बोटाचा हा उपयोग हा जगभर माहि-, माहिती होता त्यावेळेला आणि त्यातूनच ही पद्धत कदाचित अस्तित्वात आली असावी. तुम्हाला समजलं असेल मी काय म्हणतेय. हे बोट, या बोटाशी निगडीत जी भावना आहे ती म्हणजे दुःख, आणि त्यामुळेच दुःख दूर करायचं असेल तर ह्या ज्या पद्धतीमध्ये आपण बघतो आहे त्याच पद्धतीने हे बोट आपल्याला धरून ठेवावं लागेल. याच्यात एक मुद्रा पण आहे आणि तीही अतिशय चांगली आहे. तिच्याकडे आपण वळण्याआधी हे कसं करायचं ते बघूया.
सगळ्या आत्तापर्यंत जी बोटं दाखवली त्याची जी पद्धत आहे तीच ह्याचीही पद्धत आहे. तुम्ही बसून, उभं राहून, झोपून कशाही प्रकारे हे करू शकता. मिनिमम तीन मिनटं तरी करावं. पण ह्याच्यात काही मी म्हटलं तसं की मेडिकेशनचा ओव्हरडोस झाल्याने काय धोका होईल असं वगैरे काही शक्यता नाही. आणि त्याच्यामुळे दिवसभरात कितीही वेळा केव्हाही, मग भरल्या पोटी असू दे नाही तर अनुशापोटी, तुम्ही हा उपाय करू शकता. अनेक जण तुम्ही बघितलं असेल तर गाडीत ट्रेनमध्ये बसल्या बसल्याही मुद्रा करतात किंवा काहीतरी करतात. तसं तुम्ही घरी बसल्या बसल्या, ट्रेनमध्ये बसल्या बसल्या, बसमध्ये बसल्या बसल्या हा उपाय नक्की करू शकता. साधा सोपा उपाय आहे. या बोटांनी डाव्या हाताने उजव्या हाताची अनामिका पकडायची आहे. किमान तीन मिनिटं इथे तुम्हाला पल्स लागेल. पल्स लागणं, तिचा प्रवाह सुरळीतपणे सगळीकडे त्या एनर्जीचा त्या योगे सुरू होणं हा याच्या मागचा शास्त्राधार आहे. आणि ती पल्स लागली की ॲटोमॅटिकली मेडिटेशन व्हायलाही मदत होते, कारण आपलं लक्ष त्या पल्सकडे, नाडीकडे केंद्रित होतं. त्यामुळे मन चित्त स्थिर होतं आणि ते मन शांत होतं त्याच्यामुळे, आणि त्याचा फायदा आपल्याला इतर गोष्टींमध्ये होतो. आता ह्या बोटाशी जशी दुःख ही भावना निगडीत आहे, तसंच या बोटाशी निगडीत असलेले अवयव आहेत फुफ्फुस आणि मोठं आतडं. हे दोन्ही अवयव आपल्यासाठी किती महत्त्वाचे आहेत हे मी वेगळं सांगायची गरज नाही. आणि त्याच्याचमुळे हे बोट हातात धरल्यावर दुःख दूर करण्याबरोबरच शारीरिक लाभ काय काय होऊ शकतात हेही आपल्याला समजू शकतं. आधी आपण ते लाभ बघूया आणि मग मुद्रेकडे वळूया. तीही अतिशय साधी सोपी आहे. लंग्स हा या ह्याचा अवयव आहे, याच्याशी निगडीत असलेला अवयव आहे. त्यामुळे इथला जेव्हा चॅनल सुरू होतं, एनर्जी फ्लो नीट होतो, तेव्हा तो लंग्सकडे नीट होतो. म्हणजे फुफ्फुसाची शक्ती सुधारते. आपला ऑक्सिजन इंटेक जो असतो तो आपला सुधारतो. शरीराला पुरेशा प्रमाणात प्राणवायू पोहोचतो, त्यामुळे आपल्याला उत्साह येतो, इम्युनिटी सुधारायला मदत होते. आणि त्याच्यामुळे सतत सर्दी खोकला होणं, सायनसचा त्रास होणं किंवा श्वसन मार्गाचे कोणतेही तक्रारी असणं, त्या दूर व्हायला आपल्याला ह्यांनी मदत होते. काहींना सतत दम लागतो, जिने चढताना चालताना त्रास होतो, चालवत नाही, अशी सगळी ज्यांची ज्यांची अवस्था आहे त्या सगळ्यांना ह्याचा फायदा नक्की झाल्याशिवाय राहणार नाही. अनेकदा आपण ब्रीदिंग, शॉर्ट ब्रीदिंग करतो, म्हणजे श्वासही अपुरा घेतो, तो अपुरा सोडतो, तेही सुधारायला यांनी मदत होते. याचा दुसरा फायदा हा आहे की हा श्वासाशी निगडीत असल्यामुळे असेल कदाचित, पण कानामध्ये मध्यंतरी एक मला प्रश्न आला होता की कानात माझा आवाज येतो, कान वाजतात असंही त्याला म्हणतात, टिनिटस असं त्याचं एक रोगाचं नाव आहे. यापैकी काही तक्रार तक्रार असेल, कोणताही आवाज जर सतत कानात येत असेल तर तो दूर व्हायलाही यांनी मदत होते.
याचा तिसरा फायदा हा आहे की स्किनसाठी, विशेषतः डीप स्किनसाठी म्हणजे त्वचेच्या आतल्या लेयर्ससाठी हा जो उपाय आहे हा खूप चांगला काम करतो आणि त्वचेचं आरोग्य सुधारायला मदत होते. त्यामुळे आपण वरवर कितीही क्रीम आणि हे फासल्यावर सुद्धा आपली त्वचा जर निस्तेज दिसत असेल तर या उपायाने ती सतेज दिसायला मदत होऊ शकते. याचा चौथा फायदा, कारण हे मोठ्या आतड्याशी संबंधित आहे, त्याच्यामुळे कॉन्स्टिपेशन सारख्या समस्या दूर व्हायला मदत होते. jinshinjyutsu हा डिटॉक्स उपाय आहे. आपली डिटॉक्स मुद्रा मी घेतली होती हस्तमुद्रांमधली, अपान मुद्रा ही डिटॉक्स मुद्रा आहे, ती जशी करायला पाहिजे तसं डिटॉक्स होण्यासाठी सुद्धा हा उपाय करायला पाहिजे. हा आणखीन सोपा उपाय आहे त्या मुद्रेपेक्षा, कारण कितीही मिनिटं नुसतं हे धरून बसायचंय, बसल्या बसल्या हे धरायचंय, किमान तीन मिनिटं तरी धरायचंच आहे. छत्तीस दैवी श्वास हा एपिसोड ज्यांनी बघितला नसेल त्यांनी तो बघावा, त्या पद्धतीने ते करावं तरीही त्याचा फायदा खूप जास्त होऊ शकतो. हे त्याचे चार शारीरिक लाभ आहेत. आणि मोठ्या आतड्याचं म्हणजेच अपर पर्यायाने पचन संस्थेचं आणि श्वसन संस्थेचं आरोग्य सुधारल्यावर, त्याचं कामकाज सुधारल्यावर शारीरिक लाभ होणार हे तर नक्की आहे. आता मुद्रेविषयी, ती मुद्रा ही अतिशय सोपी आहे. आपण मुद्रेंमध्ये पृथ्वी मुद्रा बघितली होती, ती आपली अशी आहे पृथ्वी मुद्रा, दोन टिप्स जोडतो, ती अनेक जण करतायत आत्ता, त्यामुळे त्यांना ती वेगळी सांगायची गरज नाही. त्याच्याचच थोडंसं सुधारित रूप म्हणजे ही त्यांची मुद्रा आहे. त्याच्यात असं करायचं की अंगठ्याचं जे हे वरचं पेर आहे ते नखावर, अनामिकेच्या नखावर ठेवायचं, असं हे दोन्ही बोटांनी करायचं. विशेषतः ॲथलीट्सना धावताना त्यांची कामगिरी सुधारायला यांनी मदत होते. आपल्याला चालताना दम लागत असेल तर तो दूर व्हायला मदत होते. जिने चढताना दम लागत असेल तरी असं करून बघा, तुम्हाला त्याचा फायदा होईल. साधा सोपा उपाय आहे, सगळ्यांच्या उपयोगाचा आहे. तुम्ही तो नक्की कराल अशी मला आशा आहे. करा आणि तुमचे अनुभव मला कळवा काय वाटतं ते. ही अशीच माहिती घेऊन मी दर शनिवारी आपल्या भेटीला येणार आहे, मात्र ती आपल्यापर्यंत पोचावी. मी जे सगळे उपाय घेते ते साधे सोपे उपाय आहेत, कुणालाही जमतील असे आहेत. व्यायामाच्या बाबतीत अनेक व्यायाम प्रकार अनेकांना जमत नाही, पण हे उपाय तर सगळ्यांना जमू शकतात. आणि मनाचा आणि शरीराचा संबंध लक्षात घेतला तर हे फार महत्त्वाचे ठरतात, कारण हे भावना नियंत्रित करायला आपल्याला मदत होत करतात. ही अशीच माहिती घेऊन मी दर शनिवारी आपल्या भेटीला येणार आहे, मात्र ती आपल्यापर्यंत पोहोचावी यासाठी आपण हे चॅनल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करणं गरजेचं आहे. आपण ते कराल अशी मला आशा आहे. करा अशी माझी तुम्हाला विनंती आहे. तूर्त इथेच थांबते. धन्यवाद.